नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजना नूतनीकरणबाबत वित्त विभाग जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कार्यरत व निवृत्त राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजना नूतनीकरणबाबत वित्त विभाग मार्फत दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की कार्यरत व निवृत्त अधिकारी कर्मचारी व आभा सेवेमधील कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी त्यांच्याकरिता सुरू असणारी वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमा छत्र योजना दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस ते चोवीस सात दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी नूतनीकरणास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजना कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर आभा सेवामधील अधिकारी यांना सक्तीची राहणार नसून स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून सदर योजनांमध्ये सहभाग घेऊ शकतील. त्याचबरोबर केवळ दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार सव्वीस या काळामध्ये निवृत्त झालेले होणारे आभा सेवेतील अधिकारी स्वेच्छेने सहभाग घेऊ शकतील. वयोगट छेचाळीस ते अठ्ठावन्न वर्षे दरम्यान असणाऱ्यांना कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे वार्षिक दर पुढील प्रमाणे आहे. वय वर्षे छत्तीस पंचेचाळीस वय वर्षे असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा विमा हप्त्याचे वार्षिक दर पुढील प्रमाणे. वय वर्ष अठरा ते पस्तीस असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे दर याप्रमाणे असेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.